नमस्कार. बहुजन रयत परिषद नाशिक जिल्हा आणि नाशिक शहराच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय आहे की लाडकी बहीण योजना या योजनेचं पोर्टल गेल्या एक महिन्यापासून बंद आहे आणि हे बंद असलेल्या पोर्टलमुळे ज्या महिला पात्र आहे किंवा लाभार्थी आहे किंवा ज्यांना त्या योजनेचा लाभ व्हायला पाहिजे अशा महिलांना त्या योजनेचं त्या पोर्टल बंद असल्यामुळे लाभ होत नाही. ही गोष्ट माननीय जिल्हाधिकारी यांच्या आम्ही निदर्शनास आणून देण्यासाठी प्रशासन आणि शासन यांना काही त्यात आम्ही विषय दिलेले आहेत. त्या विषयापैकी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला त्यांचं वय 21 वर्ष करण्यात आलं आहे, परंतु आम्हाला वाटतं की जी मुलगी 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर तिचं लाडक्या भावाचं सरकार आणण्यासाठी ती मतदान करते, तर तिलाही या ठिकाणी 18 वर्षाची मर्यादा ठेवून तिलाही या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं पाहिजे. त्याचबरोबर या योजनेसाठी लोकांमध्ये संभ्रम आहे, अनेकांना ती योजना मिळालेली नाही. यात शासनाने आणि प्रशासनाने सुसूत्रता आणावी आणि ती योजना गरजवंत महिलांपर्यंत ती कशा पद्धतीने जाता येईल किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कशा सोडवता येईल यासाठीचे आम्ही काही विषय माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि मला असं वाटतं आमच्या नेत्या कोमलताई ढोबळे यांनी ज्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन रयत परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की हा विषय वाटतो तेवढा छोटाही नाही, कारण ज्या योजनेवरती आपल्या लाडकं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, आमचे लाडके देवाभाऊ आणि अजितदादा पवार असतील आणि आमचे शिंदे साहेब असतील, ही या गोष्टीकडे या ठिकाणी लक्ष वेधतील आणि या महाराष्ट्रातील ज्या त्यांच्या लाडक्या बहिणी वंचित आहे, ज्या बहिणींना या ठिकाणी त्याचा लाभ होत नाही, अशा बहिणींना आमच्या निवेदनानंतर मात्र लाभ मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.